मतदारांना त्यांच्या सोसायटीमध्ये मतदान करता यावं यासाठी लोकसभा तसंच विधानसभा निवडणुकीमध्ये काही मोठ्या खाजगी गृहसंकुलांच्या आवारात मतदान केंद्र तयार करण्यात आली होती. मात्र महापालिका निवडणुकीसाठी यावेळेला खाजगी गृहसंकुलांना वगळण्यात आलंय. पालिकेची निवडणूक ही स्थानिक पातळीवरची असल्यानं जर एखाद्या खाजगी सोसायटीमध्ये मतदान केंद्र असेल तर मतदान प्रक्रियेवर स्थानिक पदाधिकाऱ्यांच्या मार्फत प्रभाव टाकला जाऊ शकतो, अशी भीती प्रशासनाला असल्यानं प्रशासनाकडून मतदान केंद्रांसाठी खाजगी गृहसंकुलांना वगळण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. ठाणे महापालिका निवडणुकीचं बिगुल वाजलं असून जागा वाटपाच्या जोर बैठका राजकीय पक्षांकडून सुरू आहेत. याच दरम्यान लोकशाहीचा हा उत्सव सुरळीत पार पाडण्यासाठी प्रशासकीय लगबगही शिगेला पोहोचली आहे. निवडणूक आयोगानं आखून दिलेल्या मार्गदर्शक तत्वांनुसार ही तयारी सुरू आहे. त्या अंतर्गत मतदान केंद्र उभारण्यात येत आहे. लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत मतदान केंद्र बनवण्यात आलं होतं. त्यासाठी सोसायटींच्या पदाधिकाऱ्यांची मदत घेण्यात आली होती. सोसायटीमध्येच मतदानाची सोय उपलब्ध झाल्यानं त्याचा तेथील रहिवाशांना दिलासा मिळाला होता. पण आता अशा प्रकारच्या रहिवासी सोसायट्यांना आणि इमारतींना यावेळेला वगळण्यात आलं असल्याची माहिती प्रशासनानं दिली आहे.